दोन तीन दिवसापासून आमचं रोज रोजची रोज कुठे ना कुठे फिरायला सुरू आहे. तर आज आम्ही खूप डेंजर आणि खतरनाक स्पॉटवर चाललो होतो फिरायला. लेकरं भिकरं बॅग भीक पेक पॅक करून मस्त सगळेजण गाडीत बसलोत. माझी ही सगळी आहे सासरची फॅमिली, ही मी आहे, माझ्या मांडीवरचा शिवांश आहे, माझ्या शेजारच्या आत्याबाई आहेत, समोर माझ्या आमचे आबा म्हणजे माझ्या नणंदबाईचे हजबंड मामा, नंतर त्याच्यानंतर हे आहे शिवांश आणि माझ्या जाऊबाईचा मुलगा गोल्या. तर आम्ही वाटाने जाता जाताच मी पहिल्यांदा गाणं लावलं होतं राम सिया राम, because मला ते खूप आवडतं. ते शिव डान्स करत होता. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांच्या फेवरेट एक एक गाणं म्हण लावलं होतं. तर ते गाणं संपुसतं तर आम्ही पोहोचलो पण पाटोद्याच्या जवळच आहे सौताडा. तिथे आम्ही गाडी पार्क केली आणि बाहेर निघलो कीच पोरी लागल्या पर्सच्या, चष्म्याच्या, गॉगलच्या दुकानावर झडप मारायला. त्यांनी मी काहीच घेतलं नाही. मी जशी दोन तीन दिवसापासून जात जत्र्याला यात्रेला जाते ना, काहीच नाही घेतलं. आता सौताड्यामध्ये आहेत खूप डेंजर पायऱ्या मोठा मोठाल्या आणि आम्हाला तिथून जायचं होतं शिवला घेऊन. तिथून एकट्या माणसाला चालणं खूप मुश्किल आहे आणि एवढ्या खोल आहे आणि एवढं मोठं पाणी वाहत आहे तिथे, मागं खूप कमी होतं आणि एक माणसं असं तिथून ना गुडघे आणि मांडी एका त्याच्यामधून पाय असा हलवतो. तर हे होते आपले फॅन. तर हे बोलत होते चव्हाण साहेबाला आणलं नाही का म्हणून. तर आपले फॉलोअर्स वाटाने जाताने इथून तिथून वरी येताना इथून तिथून आणि खाली पण खूप जास्त आपले फॉलोअर्स भेटले, आपली फॅमिली भेटली. बघू शकता असं घनदाट आजूबाजूने जंगल होत जंगल होतं आणि त्याच्यातून डायरेक्ट खाली अशा पायऱ्या होत्या. त्याच्या डेंजर पायऱ्या आहेत का तिथून मला घेणं झालं नाही, because काय झालं, मी मोबाईल काढायचं काय माझे पाय असे गुडघ्यापासून हलत होते. खूप डेंजर आहे, जे गेले त्यांना माहिती आहे. तर नंतर मी डायरेक्ट स्टार्टिंगला वरी बघ <laughs> मोबाईल त्या काढला होता, ते डायरेक्ट खाली पोहोचल्यानंतरच काढला. मध्ये एकदा काढला होता छोट्या छोट्या पायऱ्यावरून. तर इथून माझं माझं मोकळं माझं एकटेचं चालणं बेकार होतं, तर मी शिवांशला घेऊन कुठे चालणार. तर माझ्या नणंदबाईचा मुलगा आहे का, तर त्यांनीच शिवला घेतलं होतं इथून तिथून वाटाने. थोडा तो पण चालला आणि जिथून मोठाल्या मोठाल्या उंच उंच पायऱ्या आहेत का तिथून त्यांनी पाटकुळी घेतलं होतं, म्हणजे डोक्यावर, काकाला वगैरे खांद्यावर. आणि छोट्या छोट्या पायऱ्याहून तर हाताला धरून त्यांच्यासोबतच होता तो चलत. मी कसलंच घेतलं नाही त्याला, कारण माझी एवढी जास्त माझे पायच हालत होते गुडघ्यापासून. असंच खाली पाय ठेवला की मी पडते की काय मोडून पाय. आणि सौताड्याला खूप पाणी वाढलं होतं, बघू शकता तुम्ही. पण म्हणजे ते एक छोटासा असा पुलासारखं होतं, तर त्याच्या खालून ते पाणी जायचं, त्याच्यामुळं नाहीतर ह्या अशा ह्या एवढ्या पाण्याच्या फ्लोमधून पलीकडं मंदिराकडं जाणं पॉसिबल नव्हतं. ह्या छोटा पूल आहे तर याच्या खालून पाणी जायचं म्हणून जमत होतं, नाहीतर तिकडं जाणं काही शक्य नव्हतं. तर ह्याच्यावर ह्या पुलावर पण थोडं थोडं पाणी आलेलं होतं, पण जास्त नव्हतं नाहीतर. आणि इकडं पण काही काही कपल्स एवढ्या ह्याच्यामध्ये शिरून फोटोशूट करायचं बघतात. एवढ्या सगळ्या केसेस झालेल्या आहेत लोणावळ्याला इकडं तिकडं, तरीही तर तेवढंच त्यांची चिमट असते.
काय करायचं असतं एवढे फोटो काढून काय माहिती. मी तर मला जिथं मोकळा वेळ भेटेल व्हिडिओ काढते. एवढे जण व्हिडिओ बघतात तरीही मला म्हणजे फोटो तर जाऊ द्यात, एक अर्धा फोटो काढला तर काढते, नाही तर जिथं आपलं नाही का मोकळं झालं आहे, शिवांशला कोणीतरी घेतलं आहे, मला आता वेळ आहे म्हणजे तिथंच मी व्हिडिओ शूट करते. इतकं रिस्की पॉईंट अशा तिथं जाऊन नाही, बिलकुल नाही, कधीच नाही जाऊ शकत नाही मी. तर हे बघू शकता इथून पण ना खाली धबधब्याकडे जायला होतं, पण खाली खोल होतं, सो आम्ही इग्नोर केलं, नाही जायचं. जिथं आपल्या जीवाला धोका आहे तिथं डायरेक्ट एवढं काय बघण्या वाचून वाचलं नाही, आपण आहे तर सगळे तो सो जिथं रिस्क आहे तिथं अजिबातच जायचं नाही. त्याच्यानंतर तिथून खाली खूप होतं, मग आम्ही वापस वळालो. इथं बघू शकता इथं पाणी होतं थोडं थोडं आणि आम्ही वापस चालायचा धरला मार्ग. एवढ्या डेंजर पायऱ्या होत्या. हे बघा शिव, ते दादा शिवला घेऊन वरी जाऊन बसले होते. आम्ही वाटाने इथून तिथून बसत बसत आलो होतो. बघा खूप डेंजर पायऱ्या होत्या आणि एवढा घाम धापा येत होत्या ना. आणि म्हणजे असं खालच्या पायरीवर मी असले का तर वरच्या पायरीवर असं हाताने वरी चढावं लागत होतं. इकडं पण मागं आत्याबाईच्या मागं आपले फॉलोअर्स होते, त्या आत्याबाईला विचारत होते ह्यांना नाही का आणलं म्हणून चव्हाण साहेबाला. तर आम्ही बसलो होतो तिथं, वाटातच माणसं जात येत होते आणि खूप गर्दा झाला होता. तर बघू शकता त्याच्यानंतर आम्ही तसंच कसं तरी उठलोत आणि गेलोत. खूप आमच्याकडं म्हणजे मला एवढा घाम आलेला होता ना सगळ्या डोक्यापर असं डोक्यापासून पार इकडं ओठापर्यंत ते सगळ्यात असं अशा लाईनी, जसं का मी आता तोंड धुतले पाण्याने, पण ॲक्च्युअलमध्ये ते पाण्याने घाम होता. ते आम्हाला बघून माणसं वरून जाणारे म्हणायचे आम्ही जाऊ की नको, आम्ही जाऊ की नको. तर त्याच्यानंतर आम्ही बसलो गाडीमध्ये आणि खूप झोप आली होती. सगळा अवतार म्हणजे अवताराचा सगळं डेंजर झाला होता. एक तर सकाळी चव्हाण साहेबांनी मला एवढ्या गडबडीत आवर म्हणजे निघ हाकललं आणि त्यात घरी गेल्यानंतर काहीच आवरलं नव्हतं आणि ते पायऱ्यां ते चढून सगळं हे झालं होतं. म्हणून वाटामध्ये आम्ही चहा बघ बघितलं एक हॉटेल आणि तिथे गेलो. पण विषय असा झाला की तिथे चहाचं दूधच नव्हतं, हॉटेलला चहाचं दूध नव्हतं. त्यांनी पण उठल्यावर आम्ही तिथं खाली जाऊन सगळे गाडीतून उतरलोत, बसलेत पार अर्धे निम्मे. त्याच्यानंतर म्हणतात आमच्या इथं दूधच नाही. मग आम्ही डबल बसलो तर डबल दुसरीकडं गेलो तर चहा प्यायला. मग तिथं चहा वगैरे पिलो, पण तिथं मी काही मोबाईल खाली काढला नाही, कारण मोबाईल पर्स सगळं गाडीत ठेवलं होतं, कारण शिवला घ्यायचं होतं. तसं म्हटलं काही नाही मोबाईल राहू द्या. आणि मग पर्स ते तशीच ठेवली तिथे. मग आम्ही चहा वगैरे पिलोत आणि घरी गेलोत. आणि उपवास उपवास नव्हता म्हणजे, पण रात्री चलून चलून भुका लागल्या होत्या, त्याचा स्वयंपाक वगैरे केला, जेवण केले. आणि त्याच्यानंतर मी आले इकडं रूमवर झोपण्यासाठी. आता उद्या जाणं होतंय का नाही काय माहिती, नणंदबाई तर आलेल्या आहेतच घरी, तरी बघू काय.